नमस्कार सर.
नमस्कार.
सर, हे जे काही क्षेत्र आहे आपलं, आज आपल्या हातात टमाटे दिसत आहे, बरोबर आहे?
हं. टमाटे, बरोबर.
तर थोडक्यात तुमचा परिचय द्या, तुमचं नाव, पत्ता.
माझं नाव आहे प्रकाश जगताप, अं, राहणार निमगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बरं बरं. आता आपण हे जे काही क्षेत्र पिकवलेलं आहे, आज आहे साधारणतः चौदा मार्च, बरोबर?
चौदा मार्च.
होळी आहे आज, आणि आपण आज तुमच्या या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर साधारणतः हा किती लागवड आहे आणि कधी लागवड केलेली आहे?
ही चोवीस तारखेची लागवड आहे.
चोवीस
चोवीस, अं, आज दोन महिने दहा दिवस झाले.
जानेवारी,
जानेवारी जानेवारी.
जानेवारी झाला.
दोन महिन्याची लागवड झालेली आहे. आणि क्षेत्र किती आहे?
क्षेत्र आहे पंधरा गुंठेच्या आसपास.
पंधरा गुंठे. पंधरा गुंठे क्षेत्र आहे. समजा लागवड केल्यानंतर आता माझ्या मते आताशी चालू झालेलं आहे नुकतंच, बरोबर?
हं, हं.
दोन महिने दहा दिवस म्हणजे सत्तर दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हो, सत्तर दिवसात.
आणि आपण जर बघितलं आजूबाजूला तर एकदम आपण म्हणतो का पाणी कमी आहे आपल्या भागामध्ये आणि एकदम निस्तेज वाटतंय सगळीकडे, बरोबर?
हो, पाणी खूप कमी आहे सगळी.
आता एकंदरीत आपण जर बघितलं तर आता सत्तर दिवसाचा आपला प्लॉट झालेला आहे आणि पाणी कमी असताना पण आपण साधारणतः हा प्लॉट चालू केलेला आहे, बरोबर?
चालू केलं. हो.
सोबत पण आपल्या सोबतचा पण एक प्लॉट आहे.
मला बरेच जण सांगायचे की टमाट्याला खूप पाणी लागतं, खूप पाणी लागतं बा असं.
बर, हा हा,
त्याच्यामुळं आम्ही घाबरत होतो, करत नव्हतो.
म्हणजे करत नव्हते. हा,
आपल्याकडं पाणी कमी आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं आम्ही करत नव्हतो हे.
बरोबर. मग आता पहिल्यांदाच
पण मग हां, पहिलेच फर्स्ट टाईम आहे, फर्स्ट टाईम.
फर्स्ट टाइम आहे, बरं. एकंदरीत साधारणतः ही व्हरायटी कोणची हो?
ही आर्यमान.
आर्यमान आहे.
आर्यमान.
आणि दोन महिने दहा दिवस झालेले.
दोन.
आता सोबत तुमच्या मित्रांनी पण लागवड केली होती, बरोबर ना?
हो, रासायनिकवरती.
रासायनिक वरती केली होती, सोबतचे प्लॉट होते, बरोबर?
हो हो,
सोबत लागवड केलेली होती,
सोबत सोबत म्हणजे अं, एक एक दिवसाचा फरक आहे फक्त, एका दिवसाचा फरक आहे.
एक दिवसाचा फरक आहे. तर काय आहे म्हणजे त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये काय अंतर वाटतंय?
अं, त्यांच्या प्लॉटमध्ये म्हणजे असे जे ग्रेनी नाही का, ते दिसत नाही आता सध्या, म्हणजे एवढी नाही.
हा, म्हणजे ग्रीनरी दिसत नाही आणि अशी जी काही काळोखी, आता समजा आपण जर बघितलं पूर्ण प्लॉट तर पानं वगैरे एकदम फ्रेश दिसतात, बरोबर?
हां, काळोखी, हां, काळोखी दिसत, फ्रेश दिसत, बरोबर.
आता आपण साधारणतः दोन अडीच वाजले, बरोबर? तीन वाजलेले, तीन वाजलेले.
हम्म, दोन अडीच, बरोबर.
टेम्परेचर पण साधारणतः आपण याच्या बाहेर गेलो प्लॉटच्या, किती टेम्परेचर असेल अंदाजे?
जास्त आहे टेम्परेचर.
चाळीस बेचाळीस डिग्री.
टेम्परेचर हां, चाळीस बेचाळीसच्या आसपास.
आणि प्लॉटमध्ये आल्यानंतर किती वाटतं टेम्परेचर?
एकदम कमी वाटतंय, गारवा वाटतो एकदम.
किती वाटतं तरी?
तरी साधारण असेल वीस पंचवीसच्या आसपास वाटतं.
वीस पंचवीसच्या आसपास, म्हणजे आठ दहा डिग्रीचाच फरक वाटतो.
<laughs> हा,
बरं, म्हणजे गारवा वाटतो प्लॉटमध्ये आल्यावर आणि बाहेर गेल्यानंतर थोडं गरम वाटतं, बरोबर?
गारवा वाटतो, बरोबर. गरम वाटतं,
आता आपण उभे येता आपल्या पायांना एकदम गारवा वाटतोय, बरोबर आहे?
गारवा वाटतंय, गारवा.
लागवड करताना काय काय वापरलं, काय काय बदल दिसतंय?
लागवड करताना काय आपलं हे कृषी अमृत वगैरे टाकलेलं आहे.
बर,
कृषी अमृत आणि R N P
R N P H वापरलं,
ते वापरलेलं आहे आणि हे केलेलं आहे, ड्रेचिंग केलेलं आहे.
कृषी अमृत वापरलं आणि soil charger drenching चालू आहे.
हां, कृषी Amrut soil charger drenching. आणि सॉईल आपण आठ दिवसात पंधरा दिवसात सोडतोय,
बाकी फवारणी? बर, किती सोडतं ते?
तरी साधारण दीड दोन लिटरच्या आसपास
दीड ते दोन लिटर सॉईल चार्जेस जात आहे आपलं.
सॉईल चार्जर. बरोबर.
आणि प्लस जे काही लागवडीच्या वेळेस R N P H plus Krishi Amrut किती वापरलं होतं आत्तापर्यंत?
हां, कृषी अमृत ते बारा बारा बॅगा वापरल्या, बारा बॅगा त्या आणि ह्या तीन तीन ना एकरचा डोस
एकरचा डोस त्यांनी पंधरा गुंठ्याला वापर, म्हणजे वीस गुंठे, म्हणजे सर्व टोटल पस्तीस गुंठे आहे मिरची
पस्तीस गुंठे. हां,
हा हा
वगैरे धरलं तर. अं, याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ वीस गुंठे त्यांचे टोमॅटो आहे,
वीस गुंठे टोमॅटो
बर,
त्याच्यामध्ये बारा बॅगा कृषी अमृत, R M P H अडीच अडीच किलो, म्हणजे कमी क्षेत्रामुळे अडीच अडीच किलो, तीन तीन किलो धरून घ्या.
R M P S अडीच अडीच,
त्यांनी नंतर पण ॲप्ली ड्रिप
म्हणजे पूर्ण ताकद लावायची होती आपल्याला.
पूर्ण म्हणजे जे काही शेड्यूल आहे ते पूर्ण वापरलेलं
ॲप्लिकेशन केलंय.
हां, पूर्ण वापरलेलं.
आहे. जे काही आपण पस्तीस गुंठ्याला बारा बारा पॅकेट ह्या दृष्टीने वापरले होते.
हां, वापरलेलं बरोबर.
कृषी, हां,
कृषी अमृत,
आणि कृषी अमृत
अं, कृषी अमृत बारा बॅगा गेल्या आहे.
कृषी अमृत बारा बॅगा आहे आणि
आपण एकरी दहा देतो, त्यांनी बारा बॅगा टाकल्या आहे.
हा
आणि आर एम पी एस तीन तीन किलो धरून घ्या तुम्ही, ड्रिंचिंग पण केली नंतर.
आर एन पी एस तीन तीन किलो, बारा बाय कृषी अमृत आणि तीन तीन kilo R N P H
हो, R M P S micro charge अडीचशे ग्रॅम.
R M P S micro micro charger.
आणि मायक्रो चार्जर अडीचशे ग्रॅम.
हां,
तर एकंदरीत आता हा समजा प्लॉट दिसतोय सर आपल्याला, काळोखी, ग्रीनरी आणि पुढं वरती जी काही फुलकळी निघती, बरोबर, तो शेंड्याला पण जी फुलकळी लागती ती डायरेक्ट सेट होते.
हो, शेंड चालू आहे, सेट होते.
तर
पण असं नाही वाटलं की फुल पडलं बा, असं वाटलंच नाही.
आतापर्यंत असं कुठंच जाणवलं नाही,
एवढ्या टेम्परेचरमध्ये पण नाही वाटलं की फुल पडलं बा असं.
फुल पडलं असं जाणवलंच नाही,
जे फुल फुटलं ते सेटच झालेलं आहे, सेटच झालं.
सेटच झालं. आता समजा ही जी साईज आहे आपल्या हातात आहे, बरोबर, किती वजन असेल ह्या
वजन तर भरपूर वाटतंय, काही सांगता येत नाही, वजन भरपूर आहे.
सांगता येत नाही, पण वजन भरपूर वाटतंय. आणि एकंदरीत आता साधारणतः आपण समजा खाली जर बघितलं, फुटवे पण चांगले, बरोबर, पान पण एकदम फ्रेश आहे, बरोबर, फुलकळी पण चांगली लागते.
हो, फुटे पण चांगले. हो, फ्रेश पण.
म्हणजे आता नुकतंच प्लॉट चालू झालेला असेल तर त्या अवस्थेमध्ये हो बरोबर आहे.
हो, डायरेक्ट सहा सहा सात सात सेट झाले आहे बघा.
इथं सहा सहा सात एकाच ठिकाणी सेट होत आहे, बरोबर आहे.
सहा सात. हां, एक हां, हे बघा, हे बघा इथं.
आणि
पोटात माल आहे डायरेक्ट.
हा,
आणि मध्ये पूर्ण माल आहे,
हे बघा,
मध्ये पूर्ण माल आहे.
बरोबर आहे. मध्ये मध्ये आपण जर बघितलं तर मध्ये पोटामध्ये पूर्ण माल दिसतोय.
इथं एका ज्याला चार पॉकेट सेट लागले.
एका जरा पाच पाच सहा सहा आहे डायरेक्ट.
हो, तर हो, तर आता एकंदर
आणि ते असं नाही की एक छोटं एक मोठं असं पण आहे, सर्व एक सारखी साईज आहे.
युनिफॉर्म आहे, सारखे साईज आहे, म्हणजे जो काही माल लागतोय तो पण सारखाच सेट होतोय.
हा, सारखी साईज सारखा लागतो. हा
आपण समजा मध्यंतरी पंधरा दिवस जो काही आहे प्लॉट त्याला पाणीच गेलेलं नव्हतं, बरोबर आहे.
हां, पाणी गेलेलं नव्हतं बरोबर.
तर काय काय सिच्युएशन काय झाली होती नेमकी?
म्हणजे पाणी कसं गेलेलं नव्हतं, माझ्याकडून ना जुन्या नळ्या टाकल्या गेल्या साधारणतः.
हा
म्हणजे मी पैशाची बचत करायला गेलो, नव्या टाकून मग आपण हे करापेक्षा जुन्यांवर होऊन जाईल बा असं वाटलं.
बरं, जुने नाही, बर
ते चोकअप झाल्या.
चोकअप झाले.
चोकअप झाल्यामुळं नंतर मग आता बदलवल्या त्या.
आता बदललं त्या त्या पंधरा दिवसामध्ये पाणी गेलेलंच नाही.
हां, आता बदलव नाही, पंधरा दिवस पाणी नव्हतं गेलं चोकअप असल्यामुळे.
म्हणजे चोकअप असल्यामुळं आपण फक्त दीड दोन तास द्यायचो, पण प्रेशर हा
बस बस बस. दीड तास पाणी द्यायचो मी ते, पण ओलावा दिसायचा नाही डायरेक्ट खाली, ओलावा दिसत नव्हता.
ओलावाच दिसत नव्हता. तरी पण एवढा प्लॉट आता परत फ्रेश आहे.
तरी पण एकदम काळ काळुखी आणि एकदम हिरवापणा वाटतो एकदम.
त्याच्यानंतर आपण नळ्या बदलवल्या आणि नळ्या बदलून आता प्लॉट एकदम सुंदर झालेला आहे.
हो, नळ्या बदलवल्या. आता एक प्लॉट चालू आहे. सुंदर आहे.
तर एकंदरीत आता साधारणतः सर जो काही सोबतचा प्लॉट आहे आपला, बरोबर, त्यांचं काय स्थिती आहे बुवा?
हां हां. यांची स्थिती असं आहे, फुल नाही लागू राहिलं, म्हणजे आता हे नाही राहिलं, वरती सेंडा चाल नाही करू राहिला.
बर
आता मला तो म्हणतोय मी आता एकोणीस एकोणीस सोडतोय म्हणे, तू पण सोड म्हणे.
बर हा
अरे बाबा मला नाही वापरायचं म्हटलं ते, मी आता याच्यावर विश्वास आहे आणि हेच वापरणार आहे म्हटलं मी पूर्ण.
बरोबर, हा हेच वापरणार.
हां, क्वालिटीच्या बद्दल असं आहे की पूर्ण असं म्हणजे क्रंची लागतं ते एकदम खायला, आणि मध्ये गर आहे त्याच्या.
क्रंची लागतं. हा घर आहे पूर्ण भरलेलं आहे.
आपण बाजारातून जो आणतो ना टमाटा, त्याच्यात पाणी निघतं.
हा जास्त पाणी निघतं.
हां, याच्यात पाणीचा विषय नाही.
हा बरोबर.
मला वाटायचं की मी पाणी दिलेलं नाही म्हणून असं होतंय बा असं, पण पाणी दिल्यानंतर बी खाऊन पाहिला मी, तर तसंच लागतं तो.
हा खाऊन पाहिलं तसाच लागतो.
हां, तसंच लागतं.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं पाणी आपण पाणी दिलेलं नाही त्याच्यामुळे गर जास्त आहे.
हां, पाणी दिलेलं नाही बा, मग त्याच्यात पाणी नाही बा असं असं वाटलं.
बरं, म्हणजे एकंदरीत जो काही आपल्याला रिझल्ट भेटतोय, बरोबर, अपेक्षेप्रमाणे भेटतोय, बरोबर.
बरोबर भेटतोय, खरी बात.
आतापर्यंत साधारणतः म्हणजे लागवडीपासून आतापर्यंत फवारणी किती झाली?
पण पाच सहा झाले असतील फक्त.
पाच ते सहा फक्त,
आठ दिवसात दहा दिवसात घेतोय फक्त.
म्हणजे महिन्याला दोन फवारण्या बा, महिन्याला दोन फवारण्या केलेल्या आहे आपण.
हां, महिन्याला दोन फवारण्या बस.
तुम्हाला वाटलं नाही का रोगराई येईल?
वाटायचं ना मध्ये मध्ये प्रॉब्लेम वाटायचा मला.
हा
मी या सरांना फोन करायचो, का हो सर आता काही घ्यावं लागेल का याच्यावरती?
बरं, हा हा
ते सांगायचे तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही फक्त शेड्यूलप्रमाणे चालू द्या, काहीच होणार नाही त्याला, असं सांगायचे सर.
बरोबर बरोबर. की आता समजा आपण खाली जर बघितली जमीन, तर खाली जमीन बघितली तर एकदम भुरकट आहे, हलकी जमीन आहे, बरोबर आहे.
बरोबर, हलकी जमीन आहे
आणि त्याच्यामध्ये एवढा काळोखीदार एकदम युनिफॉर्म असा एक सारखा प्लॉट बनलेला आहे.
सारखं आहे म्हणलं.
तर तुम्हाला काय वाटतं का बाबा, म्हणजे आपण जे काही वापरतोय त्याचे रिझल्ट कसे, म्हणजे अपेक्षेसारखे भेटताय?
रिझल्ट रिझल्ट अपेक्षेपेक्षा जास्त आहे रिझल्ट, जास्त आहे
अपेक्षेपेक्षा जास्त आहे. आणि जर आपण एक खर्चाची जर तुलना केली आता,
खर्च. म्हणजे बाकीचे जे सांगायचे ना त्याच्यापेक्षा तर कमीच आहे. बाकी सांगायचे मी इतका केला, तो म्हणतो इतका केला, पण आपल्याला एवढा खर्च नाही आला.
बरोबर. बाकी घरी तुम्ही जे टमाटे खाल्ले, म्हणजे तुम्ही जे म्हटले की गर जास्त आहे याच्यामध्ये, बरोबर, ते सर सांगत होते का तुम्ही घरी भाजी बनवली होती ते एकदम खोबरेसारखी लागायची, काय अनुभव काय?
हां, घर जास्त आहे, घर जास्त. भाजी बनवली. हो, एकदम खोबरे सर. म्हणजे कच्चं बनवलं होतं आम्ही, की आपण जर भाजी बनवतो ना, बाजाराची आणली ना, ते पूर्ण गाळ होऊन जातो.
बरं, हा बरोबर,
हा गाळ नाही होत.
हा शिजतो पण गाळ नाही होत पूर्ण.
हा, गाळ नाही होत, गर जास्त असल्यामुळे.
हा, म्हणजे आपण बटाटा कसं लागतं शिजल्यावर सेम तसे पद्धत लागते.
बरोबर. तसे आणि रुचकर चव लागते.
हा, रोज लागतं, चविष्ट लागते.
बरं, आता वरचं आपण जे काही शेंडा बघतोय, बरोबर, इथं फुलकळी सेट होती सगळीकडे, आणि काही ठिकाणी जी सेटिंग आहे ती पण बंचेस मध्ये, बरोबर.
हा बरोबर. हो, बंचेसमध्ये.
जिथे जिथं काही काही ठिकाणी आता समजा इथं आपण बघितलं तर चार चार फुलकळी आली, चारीची चारी सेट झालेले आहे आणि वरती शेंडा पण चालू आहे आणि खाली पण पोटामध्ये पूर्ण माल आहे, बरोबर आहे, पूर्ण पोटात माल आहे.
हा, पूर्ण पोटात माल आहे पूर्ण.
तर जे शेतकरी म्हणजे आपण टमाटा झालं किंवा मिरची झालं किंवा भरपूर पिकं आहे, ते ही भरपूर सेन्सिटिव्ह आणि याला फवारण्या लोकांची एक मानसिकता झालेली आहे की फवारण्या याला जास्त लागतात, बरोबर, खर्च पण जास्त येतो.
कमी लागतं, फवारणी जास्त लागते. बरोबर
त्याच्यामध्ये जर तुम्ही म्हणत असाल का आम्ही खर्च कम कमी येतो याच्यामध्ये, तर आज समजा चाळीस पंचेचाळीस हजार आपण हा प्लस मिरचीचा पकडून सांगितलेला आहे, बरोबर, पस्तीस गुंठ्यात
बरोबर. मिरची मिरची पण, हा मिरची पण येते. म्हणजे याला जो स्प्रे घेतला का तोच मिरचीला पण घेतलेला आहे. हा, मिरचीला
मिरचीला चालू आहे, म्हणजे पस्तीस गुंठ्याला आपण आतापर्यंत मिरची प्लस
पूर्ण ड्रेसिंग पण त्याला याला जे केली का त्यालाच ती बी केली ड्रेसिंग.
त्याला पण तीच केली.
हा.
जे की अनुभवी शेतकरी टमाट्याचे ते प्लॉटमध्ये येतात का, बघितलं का त्यांनी कोणी प्लॉट?
हम्म, बरोबर. बघता ना, ते म्हणतात खूप अं, म्हणजे एकदम भारी दिसतो बा असा.
एकदम भारी दिसतो.
हा, काळोखी पण दिसतो बा.
तुमच्याकडं जनरली हा जो पट्टा आहे मालेगाव,
काय फवारे मारता असं पण विचारतात ते.
काय फवारणी मारता असं पण विचारतात?
हा, मग त्यांना सांगतो मी वैदिक वापरतोय, एस सी टी वैदिक वापरतोय म्हटलं.
एस सी टी वैदिक वापरताय, बरं,
ते म्हणतात हे काय आहे?
हा
त्यांना म्हटलं तुम्ही जेव्हा वापरशाल ना तेव्हा कळेल तुम्हाला ते काय आहे बा असं.
हा, तेव्हा कळ ते काय.
असं.
तर साधारणतः हा जो काही पट्टा आहे सर, मनमाड झालं, हा तुमचं निमगाव निंबाई ती मालेगाव, इकडे थोडं ऊन जास्त राहतं, बरोबर, टेम्परेचर जास्त राहतं आणि टेम्परेचर मध्ये लोक म्हणतात प्लॉट बनत नाही, बरोबर, तरी पण
हम्म. ऊन जास्त, टेम्परेचर जास्त, प्लॉट बनत. मला पण बरेच जण म्हणायचे ही व्हरायटी घेऊ नको, ती व्हरायटी घेऊ नको, ती बनणार नाही, ही बनणार नाही आणि टेम्परेचर खूप राहील आता, वाढच होणार नाही म्हणे.
हा बरोबर, वाढच होणार नाही.
हां, असं म्हणायचे मला.
त्याच तुम्ही पंधरा दिवस पाणी दिलंच नाही, त्याच्यामध्ये एवढा मस्त प्लॉट बनलेला आहे.
दिलंच नाही. <laughs> मस्त प्लॉट.
टमाटा आहे, बरोबर.
असं क्वालिटी भरपूर दिसतोय, पण मग कसं आहे काहींची भावना वेगळी राहते.
आता समजा हा टमाटा दिसतोय, बरोबर, याच्यामध्ये म्हणजे सूर्य जो चमकतो तो पण दिसतोय, म्हणजे चमक चमक आहे, बरोबर आहे.
बरोबर. हा, चमकतोय चमकतोय खरी बात.
आणि जे की म्हणजे लोकांचं भरपूर ठिकाणी तिरंगा होणं, कलर युनिफॉर्म नाही येणं किंवा कच्चच राहणं, असं भरपूर गोष्टी, भरपूर अडचणी येतात.
हा, करा कच्चच राहणार. बरोबर.
तर आपल्या इथं म्हणजे जे काही टमाटा आता हा आपण डायरेक्ट पिकलेला काढलेला आहे, बरोबर, तर ती काही आपल्याला अडचण जाणवत नाही.
पिकलेलं काढलं. बरोबर. अडचण नाही जाणार.
तर एकंदरीत आतापर्यंतचा जो अनुभव आहे तुम्ही जो घेतला, आज राम सर जे सांगताय तर तुम्ही तुमच्या पिकाला पोषण देण्याऐवजी मातीला पोषण द्या.
पोषण. बरोबर बरोबर.
माती कधी पण कायम आपल्या शेतामध्ये राहणार आहे, पीक हे कायम बदलत राहणार आहे.
माती बर बरोबर. बदलत राहणार.
काय वाटतं?
शेती जर पॉवरफुल बनली तरच पीक पॉवरफुल बनणार आहे ना.
शेती जर पॉवरफुल बनली तरच पीक पॉवरफुल बनणार आहे.
शेती पॉवर पीकच पॉवरफुल बनणार, म्हणजे रोगराई येणार नाही त्याच्यावरती.
म्हणजे शेती बरोबर आहे, रोगराई नाही येणार. जी काही लागवड केलेली आहे समजा, जी काही आपण पीक काढतोय,
आपण कसं कमजोर पडलं का आपण डॉक्टरांकडे जावं लागतं, तशी गमत आहे. कमजोर पडलं का लगेच रोग अटॅक करतो त्याच्यावर.
बरोबर, तसंच
त्यांचा
तसं हे शेती हा
शे शेत शेती पण कमजोर पडली की रोगांचा अटॅक येणार आहे.
अटॅक होतो.
त्यांच्या वडिलांचं धोरण कसं आहे, तब्येत स्ट्रॉंग पाहिजे,
हा
तब्येत स्ट्रॉंग पाहिजे
बरोबर
कपडे रोज व्हाईट काळे पिवळे आपण घालतोच. म्हणजे
बरोबर
असं हा, थोडक्यात ठीक आहे,
थोडक्यात हे पीक आहे, आज उद्या कोणतंही येणार आहे.
बरोबर
जेवढी तुम्ही जमीन स्ट्रॉंग ठेवणार, जेवढं तुम्ही हे तेवढं पीक तुमचं कुपोषित नाही राहणार, तेवढं
बरोबर बरोबर.
स्ट्रॉंग होईल.
तुमचं पॉझिटिव्ह राहणार.
म्हणजे पिकावर लक्ष देण्याऐवजी मातीवर द्या, माती सक्षम करा,
मातीवर लक्ष द्या.
हो, सक्ष
पीक ऑटोमॅटिक सक्षम होणार आहे. हे कपडे बदलतच राहतील.
ते कसं नाही काही वापरतात, मग कसं वापरतात, अर्ध अर्धा वापरतात, मग ते रिझल्ट भेटत नाही.
बरोबर
मग ते मध्ये आम्हाला रिझल्ट भेटत नाही.
बरोबर.
तुम्ही पूर्ण ताकदीने वापरा, तुम्हाला रिझल्ट भेटेल म्हणजे भेटेल शंभर शंभर टक्के शंभर रिझल्ट म्हणजे रिझल्ट भेटल्याशिवाय राहणार नाही.
शंभर टक्के ताकदीने जर वापरले तर रिझल्ट भेटणारच, राहणारच नाही. साधारणतः आपला अजूनपर्यंत मार्केटमध्ये गेलेलं नाही. एवढं टेम्परेचर असताना आता थोडे भाव म्हणजे जरी साधारण असले तरी जसं माल जास्त आहे, बरोबर, अजून तोडा झालेला नाही.
गेलेलं नाही. माल भरपूर आहे ना हो सर, माल जास्त आहे ना, बरोबर नाही, तोडा नाही झालेला
जेव्हा तोडा होईल आपल्याला एक अंदाज येईल, बरोबर.
अंदाज आहे, बरोबर
आणि माझ्या मते असं जर माल असेल वजनदार तर नक्कीच सहज कोणी पण घेईल.
बरोबर वजनदार सहज घेतील ना, सहज
तर आता माझ्या मते इथं आपल्या बांधावर म्हसोबा आहे का?
आहे नाही आहे ना.
म्हसोबा आहे, त्याला
हां
त्यांचं मंदिर मंदिर आहे त्यांचं ते.
आपण हा हा म्हसोबाचं मंदिर आहे, ते सरांनी तिथं टमाटा ठेवला होता आठ दिवसापूर्वी, बरोबर.
मंदिर मध्ये टमाटा ठेवलाय आठ दिवसापूर्वी, बरोबर तसंच आहे तो.
तो पण जसा आहे तसाच आहे, बरोबर आहे. म्हणजे किपिंग
म्हणजे असं दाबावत नाही, फक्त लाल होतोय.
लाल होतोय म्हणजे नरम नाही होते.
हा दाबावत नाही, पण असं नरम नाही झाला अजून, नाही झाला.
ते एकंदरीत एकंदरीत जे काही आपल्याला किपिंग क्वालिटी म्हणतो आपण, का तुमची किपिंग क्वालिटी जर चांगली असली तर टमाटा हा टिकतो आणि व्यापारी पण त्याला भाव चांगलेच देतो, बरोबर आहे.
ठीक टिकतो म्हणजे त्यांना वरती एक्सपोर्ट माल करण्यासाठी तो कडक राहतो ना, तो नरम होतो ट्रान्सपोर्टसाठी.
बरोबर. ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टेशनसाठी चांगलं राहतं, मार्केटिंगसाठी चांगलं असतं.
हा चांगला
कांद्यांना पण कसा अनुभव आहे एकंदरीत?
कांद्या कांदे बी म्हणजे खूप भारी. आता दोन महिन्याची ना, त्याला पण म्हणजे पाणी आपल्याला कमीच आहे ऑलरेडी, पहिले पण सांगतोय पाणी कमी आहे आपल्याला.
हा कमीच आहे, बरोबर, कमी,
त्याला आठ आठ दिवसात पाणी भेटलं ना तरी पण एकदम ग्रेनी आणि एकदम जबरदस्त.
एकदम जबरदस्त काळोखीमध्ये.
हा काळोखी आहे,
म्हणजे एकंदरीत सगळ्या दृष्टीने जे काही आपण ज्या ज्या पिकांना वापरलं तर त्याला आपले चांगले अनुभव आले.
चांगला आहे खरी.
तर काय वाटतं
आणि एकच स्प्रे घेतलाय फक्त सॉईलचा त्याच्यावर. हा एकच स्प्रे घेतलाय कांद्यावरती, काहीच घेतलेलं बाकी.
त्याच्यावरती एकच स्प्रे घेतलेला आहे कांद्यावरती, बाकी जनरल जे काही चालू आहे खतांवरच आहे.
हा जे जे कृषी अमृत आणि तेच वगैरे.
काही शेतकरी ज्यांना सॉईल चार्जर वापरायचंय तर वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे, बिंदास केलं पाहिजे. हा, आणि मग असं आहे कोणी काय सांगतं कोणी काय सांगतं याच्यात भरोसा नाही ठेवायचा.
बिंदास केलं पाहिजे आज. बरोबर.
वापरायचं पूर्ण मनापासून वापरायचं,
आणि अं, पूर्ण ताकदीने वापरायचं.
पूर्ण ताकदीने वापरायचं.
तर एकंदरीत तुम्हाला भूषण सर मार्गदर्शन करतात, बरोबर?
हा, भूषण सर मला
भूषण सर, आपण हा जो काही प्लॉट आहे निमगावमध्ये आलेलो आहे आपण, निमगाव निंबाई म्हणजे मनमाड आणि मालेगावच्या मधलं गाव.
मधले बघ
म्हणलं
तर अं, काय वाटतं एकंदरीत तुम्ही टमाटा भरपूर सटाणा तालुक्यात पण होतो, बरोबर? काही मालेगाव तालुक्यात टमाटा लागवड होते. काय वाटतं एकंदरीत तुमच्याकडे आता टेम्परेचर जास्त असल्यामुळे लोक लावत नाही, बरोबर?
लावत नाही,
जानेवारी नंतर टेम्परेचर चालू होतं तर लोक
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की फुल लागू शकत नाही उन्हाचं बा असं, हा वाढ होऊ शकत नाही.
लागूच शकत नाही आणि आपण टमाटे हातात धरले.
हा, टमाटे आता धरले आपण.
<laughs>
कारण जी मार्चची हिटिंग असते ना
हा,
हा,
स्टार्टिंग, कारण की आता होळी, कारण की होळीच्या आधी पण पाच सहा दिवस संकेत भेटतो की
होळीच्या संकेत
बरोबर
गर गरम होणार
गरम होणार
बरोबर
भेटतं. आणि आजची होळी झाली आणि उद्या अजून जास्त गरम होईल,
जास्त होणार,
बरोबर.
बरोबर. तर काय आता काहींचा प्रॉब्लेम काय, फुल गळतं बऱ्यापैकी, पान ग- ते करपतं, जळतं
हा,
कर कर जास्त करून करपायचं जास्त आहे
वगैरे वगैरे फार करप. पण जेव्हा यांनी बेसोड म्हणजे यांनी बेसोड म्हणजे पूर्ण एसिड होते, आपण सुद्धा दीड महिने टेन्शन मध्ये होते
टेन्शन मध्ये
बर
की काय होईल काय नाही.
काय होईल बस.
आणि त्यांचा जर मला एक फोन आला ना, इथून मला पस्तीस किलोमीटर पडतं, त्यांच्या एका फोनवर लगेच त्यांना व्हिजिट अवेलेबल केलेली, त्यांना परिपूर्ण मार्गदर्शन त्यांनी.
बर.
आणि एक दिवशी मी व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ आहे माझ्याकडे, आपण तो व्हिडिओ मध्ये मेन्शन करूच.
हा हा.
ज्या दिवशी आपला प्लॉट साधारणतः वीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान, महिन्याचा असू शकतो, एवढा आयडिया भरपूर दिवस झाले, म्हणजे ह्या इथून ह्या इथून तर एवढी मुळी होती
बापरे.
हा, मुळी मुळी होती
टमाट्याची, म्हणजे मुळापासून हा, मुळापासून तशी एवढी
हा हा.
डायरेक्ट खाली परत बेडच्या खाली,
हात
खालीपर्यंत.
डायरेक्ट बेडच्या खाली गेलेले होते.
ती मुळी आम्ही तोडली एवढी, म्हणजे ती आम्ही कोरत कोरत जात होतो, ती मुळी आम्हाला तोडावं लागली.
हा हा.
तोडल्यानंतर त्या मुळीला बारीक बुरशी, म्हणजे आपण त्याला मायक्रोरायझा म्हणतो,
मायक्रो
बरोबर.
त्याला तंतू मुळी म्हणतो आपल्या भाषेत, इतकी इतकी प्रमाणात होती ती.
हा हा.
म्हणजे आपण जेवढी मुळी ऍक्टिव्ह ठेवू, जेवढी जमीन आपण सुपीक ठेवू का, तेवढी मुळी तुमची ऍक्टिव्ह राहणार.
बरोबर बरोबर
मुळी ऍक्टिव्ह असल्या कारणामुळे तिचं काय विद्युत वाहक निर्मिती पिकांच्या संपर्कात एकमेकांना ते पूर्ण अन्नद्रव्य पुरवण्याचं मुळी काम करते.
बरोबर बरोबर.
ज्यावेळेस त्यांनी कृषी अमृत हा परिपूर्ण डोस भरला, त्याच्यानंतर हे अपटेकला सॉइल चार्जर आपलं काम काम करतं.
सॉईल
त्यांनी एकरी म्हणजे आपलं पस्तीस तीस गुंठ्याला मिरची धरून टोमॅटो धरून तीन लिटर सॉइल चार्जर सोडलं. त्याच्यानंतर त्यांनी ती जे आपलं आहे ते शेड्यूलनुसार एल एस क्यू ट्रीटमेंट वगैरे पूर्ण पेस्ट क्लीनर काय असेल ते बेसलमधून गेलं.
शेड्यूलनुसार हा
त्याच्यानंतर त्यांनी एस एस एमचं पाणी करून सोडलं,
म्हणजे जेवढं जेवढं शेड्यूलमध्ये आहे ते तेवढे सगळे
हा पूर्ण एक्स्ट्रा
थोडा त्यांनी एक्स्ट्रा दिला.
एक्स्ट्रा दिलेलं आहे, त्याच्यामुळे प्लॉट.
दिलंय, म्हणजे एकच डोस दिलेला आहे आपण डायरेक्ट समजा.
बरोबर. आणि मेन म्हणजे जे काही सगळे तुम्ही राम सरांचे व्हिडिओ बघत असाल त्याच्यामध्ये आपण प्रत्येक पिकामध्ये प्रामुख्याने
हा हा, ते कसं झालं माहिती आहे का, आपल्याला अनुभव नव्हता आणि आपली शेती थोडीशी कमजोर होती, म्हणून आपल्या मनात काय आलं की पूर्ण ताकद लावू आपण, कमी आहे आपलं क्षेत्र, पण मग पूर्ण एकरचा डोस देऊ.
हा बरोबर ताकद लावू. बरोबर. बरोबर. तर एकंदरीत राम सर जे सांगतात का कोणते पीक असो त्याच्यामध्ये सगळ्यात गरजेची मुळी आणि पान असतं, बरोबर?
मुळी आणि पान, बरोबर.
हो हो.
आता हे पानांचं असंच आहे ना, मग हे आपण म्हणतो ना तिरंगा होतो, मग या पानांमुळे ते हा याचा तिरंगा होत नाही ना, होत नाही ना.
पहिली गोष्ट सरांनी हा हा होत नाही. पानाची कॅनोपी चांगली, ग्रीनरी चांगली आहे.
हा ते नाही चांगलं
तर जे राम सर सांगतात का तुमची मुळी आणि पान याच्यावर जर लक्ष दिलं तर तुमची फॅक्टरी जी आहे, म्हणजे जे काही आपण मालक जो आहे त्यांनी फॅक्टरीकडे लक्ष दिलं पाहिजे, न काही गोडाऊनकडे लक्ष दिलं पाहिजे, बरोबर?
पान. हा बरोबर
तसंच तुम्ही झाडाचे जे काही मुळी आणि पानावर लक्ष दिलं आणि जे काही गोडाऊन आहे ते आपल्याला उत्कृष्ट रीतीने माल देतोय.
बरोबर. पाना यांना म्हटलं अहो पान पण हे दिसत नाही, स्प्रे दिसत नाही म्हटलं, काय भानगड आहे म्हटलं, या म्हटलं.
पान असे अनकॉन्शियस झाले होते.
मग ते लगेच आले, ते म्हणे पण मग तुम्हाला मी ते घेऊन येतो म्हणे. त्यांनी आणलं देशी हा एनर्जी फवारणी.
देशी आणि एनर्जीची फवारणी केली.
एनर्जीची फवारणी घेतली,
तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ना एकदम जबरदस्त दिसायला लागला. हा.
जबरदस्त दिसायला लागलं. तर भूषण सर, हा जो काही भाग आहे मालेगाव पट्ट्यामधला, निमगाव निंबायती झालं किंवा सोनस टाकळी, भरपूर इकडे मालेगाव तालुक्यामध्ये तुम्ही मार्गदर्शन करतात.
पूर्ण मालेगाव तालुक्यात म्हणजे.
तर जे काही शेतकरी ज्यांना तुमचं मार्गदर्शन हवं असेल तर तुमचं थोडक्यात नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रो, माझं नाव भूषण सोमनाथ पवार. आपलं तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, नाशिक रोड, मुंगसे कांदा मार्केट येथे द्वारका ॲग्रो म्हणून शॉप आहे. प्रत्येक कोणत्याही शेतकऱ्याला परिपूर्ण मार्गदर्शन हवं असल्यास संपर्क साधावा. मोबाईल नंबर नऊशे वीस नऊशे पंचावन्न झिरो चार ऐंशी. तसेच मालेगाव तालुका जो आहे तसं ताराबाद वगैरे ओव्हरऑल तालुक्यात आम्ही मार्गदर्शन करण्याचं काम करतो. प्लॉट टू प्लॉट व्हिजिट देण्याचं आम्ही काम करतो.
धन्यवाद.